नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आठवा पाठ अभ्यासत आहोत. पाठाचे नाव आहे गिर्यारोहणाचा अनुभव. गिर्यारोहण म्हणजेच काय की एखादा डोंगर किंवा जो पर्वत असतो तो चढणे आणि उतरणे, त्यालाच आपण ट्रेकिंगही असे म्हणतो, त्यालाच गिर्यारोहणाचा गिर्यारोहण असे म्हटलेले आहे. मग लेखकांनी, जे लेखक आहे रमेश महाले, त्यांनी काय केलेलं आहे येथे त्यांचा स्वतःचा अनुभव या पाठामध्ये दिलेला आहे. बघा, त्यांचा जन्म एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये झालेला आहे. ते एक प्रसिद्ध लेखक. मुलांसाठी बालकथा व विज्ञान विषय यावर आधारित त्यांची एकशे नऊ पुस्तके प्रकाशित आहेत. नाशिक व जळगाव आकाशवाणीवरील विविध व्याख्यानात सहभाग. त्यांच्या पक्ष्यांची दुनिया या पुस्तकास मराठी विज्ञान परिषदेचा तसेच साहित्य परिषदेचा पुरस्कारही मिळाला आहे. मग बघा, ते काय आहे, एक प्रसिद्ध लेखक तर आहेत, पण त्यांनी मुलांसाठी बालकथा लिहिलेल्या आहे. बालकथा म्हणजेच काय, छोटे मुलं जे असतात त्यांच्यासाठी ज्या कथा गोष्टी त्याचे पुस्तक लिहिलेले आहे. तसेच विज्ञान विषयावर आधारित त्यांची किती एकशे नऊ पुस्तके प्रकाशित आहेत. आणि जे आपलं ना नाशिक आणि जळगाव जे आकाशवाणी केंद्र आहे त्या आकाशवाणीवर त्यांचे विविध किती विविध व्याख्यानात सहभाग आहेत. मग जे व्याख्यानं होतात आकाशवाणीवर त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. बघा, त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे, त्यांच्या पक्ष्यांची दुनिया या पुस्तकास मराठी विज्ञान परिषदेचा तसेच साहित्य परिषदेचा पुरस्कारही मिळालेला आहे. मग पक्ष्यांची जी दुनिया आहे किंवा पक्ष्यांचं जे जीवन वगैरे त्यावर त्यांनी पुस्तकं लिहिलेलं आहे आणि त्या मराठी पुस्तकास विज्ञान परिषदेचा तसेच साहित्य परिषदेचा त्यांना काय मिळालेला आहे तर पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे पुरस्कार म्हणजे त्यांना बक्षीस रूपात तो पुरस्कार मिळालेला आहे. बघा पुढे, सन दोन हजार आठ साली विज्ञान, दोन हजार अकरा साली अंतराळातील स्टेशन व दोन हजार तेरा चौदा साली चला अंतराळात या पुस्तकास राज्य शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार मिळाला आहे. मग अंतराळातील स्टेशन व त्यांना तसेच काय मिळाले, दोन हजार तेरा चौदा साली चला अंतराळात या जे पुस्तक आहे त्या पुस्तकात राज्य शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार मिळालेला आहे. बघा खाली आता त्यांनी ह्या पाठामध्ये काय दिलेलं आहे त्याची माहिती दिलेली आहे.
खालचा पॅराग्राफ बघा. गंगोत्री येथे गिर्यारोहणासाठी गेलेले विद्यार्थी तेथे उद्भवलेली ढगफुटीच्या आणि भूस्खलनाच्या आपत्तीत यात्रेकरूंना मदत करून माणुसकीचे दर्शन कसे घडता घडवतात याचा वस्तुपाठ या पाठात पाहायला मिळतो. प्रस्तुत पाठ किशोर दिवाळी अंक दोन हजार चौदामधून घेतलेला आहे. मग जे गंगोत्री ठिकाण आहे तेथे ते गिर्यारोहणासाठी गेलेले होते. त्यांचे मित्र आणि जे शाळेमधले विद्यार्थी आहे ते गेलेले होते आणि तिथे अचानक ढगफुटी झाल्यामुळे आणि ते पूर्ण यात्रेकरू काय झालेले होते, भूस्खलनाच्या आपत्तीत सापडलेले होते. मग त्यांना मदत करून जे माणुसकीचे दर्शन असते, समाजसेवा त्यांनी केलेली आहे आणि त्याची वस्तुस्थिती या पाठामध्ये त्यांनी दिलेली आहे. आणि हा जो पाठ आहे त्यांनी किशोर जो दिवाळी अंक असतो, दिवाळी अंकाचं नाव त्यांनी किशोर ठेवलेलं आहे आणि त्या दिवाळी अंकामधनं हा पाठ घेतलेला आहे. हा पाठ दोन हजार चौदामधून मध्ये साली घेतलेला आहे. मग आता आपण हा पाठ बघणार आहोत. बघा, शाळेला सुट्टी लागणार होती. ईशान विचार करत होता की ही सुट्टी कशी घालवायची. व्हिडिओ गेम खेळून त्याला कंटाळा आला होता. मित्रांबरोबर रोज क्रिकेट, फुटबॉल, बॅडमिंटन खेळ खेळता येऊ शकणार होते. शिवाय त्याच त्याच रोमांचक कथा वाचण्यात त्याला विशेष गोडी नव्हती. मग त्यांना शाळेला सुट्टी लागलेली होती आणि जो लेखक कोणी आहे, ईशान. मग ते विचार करत होते की ही शाळेची सुट्टी जी आहे ती कशी घालवायची आणि त्याला तो व्हिडिओ गेम असतात तुमचे मोबाईलमधले ते बघून बघूनही काय आलेला होता तर कंटाळा आलेला होता. आणि मित्रांसोबत त्याला या सुट्टीमध्ये क्रिकेट, फुटबॉल तसेच बॅडमिंटनही खेळता येऊ शकत होते. पण तो विचार करत होता की याशिवाय काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि ज्या कथा असतात त्याला त्या वाचनातही काय नव्हती, विशेष रस नव्हता किंवा विशेष गोडी नव्हती. बघा मग पुढे ईशान विचार करू लागला, यावेळी सुट्टीमध्ये काहीतरी नवीन करायचे, काहीतरी असे केले पाहिजे की सर्व कंटाळा नाहीसा होईल. परंतु बराच वेळ विचार करूनही त्याला सुट्टी घालवण्याचा योग्य पर्याय सापडत नव्हता. मग त्याला यावेळची जी सुट्टी आहे ती काहीतरी वेगळी काहीतरी वेगळ्या पद्धतीने घालवायची होती, पण त्याला बराचसा विचार करूनही काही पर्याय सापडत नव्हता. मग त्याला आणि जो कंटाळा आलेला होता, अशा पद्धतीने ती सुट्टी मनवायची होती की तो आपला कंटाळाही पूर्णपणे नाहीसा होईल. पण बराच विचार करून त्याला योग्य पर्याय असा सुट्टी घालवण्यात मिळ सापडत नव्हता. बघा पुढे. तेवढ्यात त्याला दिलासा मिळणारी घटना घडली. त्याला उत्तर काशीच्या गिर्यारोहण संस्थेकडून आपल्या कम्प्युटरवर एक ईमेल प्राप्त झाला. तोच ईशानच्या मित्रांनाही पाठवण्यात आला होता. बघा, मग तो विचारात पडला होता की सुट्टी कशी घालवायची, पण त्याला योग्य पर्याय सापडत नव्हता. या विचारात असतानाच त्याला एक ईमेल आलेला होता त्याच्या कम्प्युटरवर आणि तो मेल होता उत्तर काशीच्या गिर्यारोहण संस्थेकडनं. गिर्यारोहण संस्था म्हणजेच काय की आता उत्तरकाशीचं हे ठिकाण, उत्तरकाशी म्हणजेच काय, उत्तराखंडातील कुमाऊ जिल्ह्यातील एक गावाचे तिथलं हे ठिकाण आहे. आणि मग त्याला जी गिर्यारोहण संस्था असते, पर्वत चढणे उतरणे की त्यालाच आपण ट्रेकिंग म्हणतो. मग त्या संस्थेकडनं काय आलेला होता, एक ईमेल प्राप्त झालेला होता आणि तोच ईमेलही त्याच्या मित्रांनाही आलेला होता. बघा पुढे. गिर्यारोहण संस्थेने त्यांना आपल्या एका मोहिमेमध्ये सहभागी होण्याचे निमंत्रण पाठवले होते. मग त्यांची जी मोहीम होती त्या मोहिमेमध्ये गिर्यारोहण जी उत्तरकाशीची गिर्यारोहण संस्था होती त्या मोहिमेमध्ये त्यांना सहभागी होण्याचे निमंत्रण म्हणजेच काय तर आमंत्रण देण्यात आलेले होते. वास्तविक ईशानला गिर्यारोहणाचा विशेष छंद होता. गिर्यारोहण आता आपला आता त्याचा छंद राहिला नव्हता, तर त्याचे त्याला वेड लागले होते. त्याने आपल्या शहरातील एका प्रसिद्ध गिर्यारोहण संस्थेत आधीच प्रवेश घेतला होता आणि उत्कृष्ट प्रशिक्षणातून त्याला गिर्यारोहणातील बऱ्याच बारीक सारीक गोष्टी समजल्या होत्या. मग बघा, वास्तविक त्याला आता ईशानला काय झालेलं होतं की गिर्यारोहण फक्त पहिले तो करायचा, पण आता त्यामध्ये त्याला विशेष रस होती, गोडी होता. छंद म्हणजेच काय की रस किंवा आवड. मग त्याला तो त्याला छंद राहिला नव्हता, तर त्याला वेड लागले होते. म्हणजे काय की घडोघडी त्याला ते गिर्यारोहण करावं असं वाटायचं. आणि त्याने त्याचं जे श शहरातील गिर्यारोहण संस्थेत आधीच प्रवेश घेतलेला होता आणि त्या प प्रवेशातून, त्या प्रशिक्षणातून ज्या छोट्या मोठ्या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात किंवा त्या त्याने तिथे जाऊन शिकलेल्या होत्या आणि त्याने त्या समजावून घेतलेल्या होत्या. बघा मग पुढे.
आणि त्या त्यांनी ईशानबरोबर सॉरी त्याचे अनेक मित्रही या संस्थेत गिर्यारोहण शिकत होते आणि त्यांनी ईशानबरोबर पहाडावर अनेक प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेतला होता. म्हणजे ईशानचे मित्र होते, त्यांनी पण त्या संस्थेमध्ये, प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये सहभाग घेतलेला होता आणि त्यांनी पण अनेक ईशानबरोबर पहाडांवर अनेक प्रशिक्षण कार्यक्रमात भागही घेतलेला होता. म्हणजे त्याआधी त्यांनी ट्रेकिंग किंवा जे गिर्यारोहण आहे ते केलेले होते.